तानाजी मालुसरे, सिंहगडाचा सिंह. इसवी सन सोळाशेच्या सुमारास कोकणातील उमरठे हे गाव समुद्रकिनाऱ्याच्या शांत लाटांमध्ये न्हाऊन निघत होतं. हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव मावळ्यांच्या शौर्य, पराक्रम आणि निष्ठेसाठी ओळखलं जातं. असे इथेच मालुसरे कुळात एक तेजस्वी तारा जन्माला आला, तानाजी केशवराव मालुसरे. त्यांचे वडील केशवराव मालुसरे हे स्वाभिमानी, सरळधोपट पण अत्यंत पराक्रमी सरदार होते. आईचा स्वभाव शांत, धार्मिक आणि संस्कारशील होता. लहान तानाजी आईच्या गोष्टी, पुराणकथा आणि वीरकथांवर वाढत होते. लहानपणापासूनच तानाजीचा स्वभाव एक निडरपणा होता. समवयस्क मुलं खेळणी घेऊन खेळत असताना तानाजींना काठी, भाला, धनुष्यबाण यांच्यात जास्त रस असे. डोंगरावर चढणं, नद्या पार करणं, झाडाहून झाडावर उडी मारणं हे त्यांचे खेळ होते. एकदा गावावर डाकूंनी हल्ला केला तेव्हा केवळ बारा वर्षाचा तानाजी तलवार उचलून शत्रूकडे धावले. जरी वडिलांनी त्यांना थांबवलं, त्या दिवसापासून गावात त्यांचा निडर तानाजी असा लौकिक झाला. तानाजी आणि शिवाजी महाराज हे बालपणीपासूनच मित्र होते. रायगड परिसरातील शिकार मोहिमा, गडभ्रमण, तलवारबाजीचे सराव हे दोघेही सोबत करीत. शिवाजी महाराजांच्या डोळ्यातील स्वराज्याचं स्वप्न तानाजींना लहानपणापासून माहीत होतं. ते म्हणायचे, महाराज तुम्ही स्वराज्य स्थापाल आणि आम्ही त्या स्वराज्यासाठी प्राण पणाला लावू. ही मैत्री फक्त खेळापुरती नव्हती, ती रक्तात मुरलेली निष्ठा आणि विश्वास होती. तारुण्यात तानाजींचा बांधा मजबूत, स्नायू कणखर आणि मनात अढळ धैर्य होतं. ते उत्तम घोडेस्वार होते. कुठल्याही वेगवान घोड्यावर ते उडी मारून बसू शकत आणि चाबूक न वापरता केवळ लगामाच्या हालचालीनं घोडा वाऱ्यासारखा पळवत. तेवढंच नव्हे तर रणनीतीतही ते हुशार होते. लपून हल्ला करणे, रात्रीच्या अंधारात गडावर चढाई करणे, शत्रूला भ्रमात टाकणे हे त्यांचे खास डावचे डावपेच होते. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे सत्तर दरम्यान महाराजांनी स्वराज्याच्या विस्तारासाठी असंख्य मोहिमा केल्या. तानाजींनी मावळातील किल्ले जिंकणे, शत्रूच्या तळांवर अचानक हल्ले, जखमी सहकाऱ्यांना सुरक्षित बाहेर काढणे अशा अनेक मोहिमात भाग घेतला. त्यांच्या धाडसी स्वभावामुळे महाराज नेहमी म्हणायचे, माझा मावळ्यातला सिंह म्हणजे तानाजी.
तानाजींचे लग्न सावित्रीबाई यांच्याशी झाले. त्यांना एक लाडका मुलगा झाला, रायबा. तानाजी कुटुंबावर प्रेम करीत, पण स्वराज्याच्या हाकेला ते नेहमी सज्ज असत. घरात लग्नसोहळा असो वा सणवार, स्वराज्याचं काम आलं की तानाजी रणांगणावरच असत. सोळाशे सत्तर साली महाराजांनी स्वराज्याचा गडगडाट पुन्हा सुरू केला. पुण्याजवळील कोंढाणा किल्ला हा मुघलांच्या ताब्यात होता आणि त्याचे रक्षण बलाढ्य उदिबान खान करत होता. हा किल्ला जिंकणे म्हणजे पुणे प्रदेशावर नियंत्रण मिळवणे. महाराजांनी हा किल्ला जिंकण्याचा निश्चय केला. तेव्हा तानाजीच्या घरी रायबाचं लग्न ठरलं होतं. लग्नाची तयारी जोरात सुरू असताना महाराजांचा दूत आला आणि मोहिमेचा संदेश दिला. तानाजींनी एक क्षणही न गमावता सांगितलं, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. इतक्या सहजपणे त्यांनी घरातील आनंद सोडून रणांगण निवडलं. तानाजींनी माव मावळातील शूरवीर शेलार मामा, येसाजी कंक यांच्या सोबत घेतलं. कोंढाणा चढाईसाठी त्यांनी गुप्त योजना आखली. रात्रीच्या वेळी चंद्रप्रकाशात गडाच्या उभ्या कड्यावरून वर जाण्याचा निर्णय घेतला. गडाची भिंत सरळ चढणं अशक्य होतं. तानाजींनी आपल्या पाळीव सरड्याला यशवंत कापडी दोरी बांधून वर फेकलं. सरड्यानं तटाला घट्ट पकडलं आणि मावळे त्या दोरीवरून एकामागोमाग वर चढले. खाली खोल दरी, वर शत्रूचा पहारा. तरीही मावळ्यांच्या पावलात भीती नव्हती. गडावर पोहोचताच पहारेकऱ्यांनी हल्ला केला. तलवारीचा आवाज, रणघोष, रक्ताचा वर्षाव. संपूर्ण गड रणांगण बनला. तानाजी थेट उदिबान खानावर तुटून पडले. दोघांत तलवार, ढाल, भाले यांचा भयंकर सामना झाला. लढाईदरम्यान तानाजी गंभीर जखमी झाले. रक्तस्राव होऊनही त्यांनी तलवार सोडली नाही. शेवटी त्यांनी प्राण अर्पण केलं, पण मावळ्यांनी गड जिंकला. खालील घोषणा झाली. गड आला, पण सिंह गेला. तानाजींच्या मृत्यूची बातमी ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं.
ते हळहळून म्हणाले, कोंढाणा तर घेतला, पण माझा सिंह गेला. त्या दिवसापासून कोंढाण्याचं नाव सिंहगड पडलं. तानाजीचा मुलगा रायबा नंतर स्वराज्याच्या सेवेत दाखल झाला. मालुसरे घराणं स्वराज्याशी निष्ठावंत राहिलं. आजही तानाजीचं बलिदान, कर्तव्य, देशप्रेम आणि निष्ठा यांचं सर्वोच्च उदाहरण मानलं जातं. जय शिवराया, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.